आज आपण सुकी karlyachi bhaji बघणार आहे. ज्यांना कारले आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने खातील, एवढी जबरदस्त लागते ही भाजी. थोडी तिखट, थोडी गोड अशी भाजी लागते, खूप छान लागते आणि भाकरीसोबत तर खूपच अप्रतिम. तर चला पटकन रेसिपी बघूया. तर इथे कारले स्वच्छ धुवून घेतले आणि नंतर मग त्याचे असे गोल गोल काप केले आणि नंतर मग त्याच्यामधल्या ज्या बिया आहे ना त्या काढून घ्यायच्या. त्या चांगल्या लागत नाही, एकदम ज्या जरड आहेत त्या कोवळ्या बिया राहू द्यायच्या किंवा थोडंसं असं किंचित त्याला जे राहते ना त्याच्यामधलं मटेरियल ते सुद्धा नरम जे आहे आतमधलं ते राहू द्यायचं, खूप छान लागते. तर इथे कारले कापून झालेले आहे. नंतर मी इथे कढईमध्ये तेल ठेवलं. तेल नेहमीच्या भाजीपेक्षा थोडं जास्तच टाकायचं या भाजीला. नंतर तेल तापून झालं की मोहरी जिरं टाकलं. तडतडून झालं की त्यामध्ये असा भरपूर असा कांदा, तर इथे मी 2 कांदे घेतले मोठ्या साईजचे आणि त्याला असे लांब लांब काप करून घेतले. तर कांदा भरपूर पाहिजे या भाजीला, तेव्हा ही भाजी खूप छान लागते. आणि लांब लांबच काप करून घ्या, बारीक काही चिरण्याची गरज नाही. छान असे याला मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे. आता याला बिलकुल लालसर करायचे नाही आहे, म्हणजेच की असे थोडेसे नरम आणि किंचित असा ट्रान्सपरंट झाला पाहिजे बस. इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. 1 ते 2 मिनटं लागतील. आता कांदे छान बघू शकता परतून झाले की यामध्ये आता आपण टाकणार आहे 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट. ही सुद्धा छान अशी परतून घ्यायची. ही परतून झाली अद्रक लसूणची पेस्ट की थोडासा कढीपत्ता आणि तो सुद्धा छान एकदा परतून घ्यायचा. आता अद्रक लसूणची पेस्ट, कांदे, कढीपत्ता सगळं परतून झालं की यामध्ये जे सुके मसाले राहते ते टाकायचे. इथे मी अर्धा चमचा हळद टाकली. नंतर 2 ते 2.5 चमचे मी इथे तिखट घेतलेलं आहे. तुम्ही इथे आपल्या स्वादानुसार कमी जास्त इथे करू शकता. भाजी किती आहे किती नाही त्यानुसार तुम्ही आपल्यानुसार करू शकता. नंतर इथे थोडासा अर्धा चम्मच वगैरे मी गरम मसाला घेतलेला आहे आणि धनिया पावडर असेल तर धनिया पावडरसुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. याला छान एकदा परतून घ्यायचं. आता हे मसाले आपण शिजवून राहिलेलं आहे. तर हे भाजी जेव्हा आपण हा मसाला तयार करत असतो तर गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची किंवा लो ठेवली तरी चालेल, जेव्हा सुके मसाले टाकतो तेव्हा. नंतर इथे स्वादानुसार मीठ टाकून घेतलं आणि पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं. आता कांदे, तिखट, हळद सगळं परतून झालेलं आहे. तर त्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे, एक घेतला छान असा कापून घेतलेला आहे बारीक. नंतर त्यालासुद्धा चांगलं 1 ते 2 मिनटासाठी चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटो छान नरम झाले पाहिजे, एकजीव झाले पाहिजे मसाल्यांमध्ये. नंतर या स्टेजला थोडीशी हिरवी कोथिंबीर छान स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, तिला टाकून घ्यायचं आणि त्यालासुद्धा एकदा परतून घ्यायचं. आता बघू शकता टोमॅटो छान असे नरम झालेले आहे, मसाला छान शिजलेला आहे. तर यामध्ये आता आपण जे स्वच्छ धुवून कापून घेतलेले बिया काढलेले कारले जे आहे ना ते टाकून घ्यायचे, दिसत असल्याप्रमाणे तुम्हाला. आणि त्याच्या आतमधलं जे नरम वगैरे राहते ना तर ते राहू द्यायचं, ते पूर्ण असे फेकायचे नाही, फक्त त्या बिया ज्या आहे ना एकदम जरड ज्या बिया असतात त्या फक्त फेकून द्यायच्या. आता याला चांगलं मिक्स करायचं आणि मिक्स केल्यानंतर याला थोडंसं जे आहे ना झाकण लावून शिजू द्यायचं. वाफेवरच शिजवायचं आपल्याला, गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची, बिलकुल हाय करायची नाही किंवा मीडियम करायची नाही आहे. आता याला झाकण लावून 1 ते 2 मिनटासाठी पुन्हा वाफेवर शिजू द्यायचं. आता पुन्हा काढून घेतलं, बघू शकता कलर किंचित असा चेंज झालेला आहे. आता या भाजीला बिलकुल पाणी वापरायचं नाही आहे, बिलकुलच नाही. छान असं लो फ्लेमवर वाफेवरच शिजवून घेतलं की त्यालाच असं किंचित ओलसरपणा येतो आणि छान तेलामध्येच अशी मुरल्या जाते भाजी, तर खूप छान लागते. असं आपल्याला हे 2 ते 3 वेळा करायचं आहे, वाफेवर शिजवून घ्यायची आहे. आता 2 ते 3 वेळा अशा प्रकारे झाकण लावून शिजवून घेतल्यानंतर बघू शकता अर्धे कारले म्हणजे किंचित असे कारले शिजलेले आहेत. तर या स्टेजला साखर टाकून घेतली 1 चमचा, तुम्ही कमीसुद्धा इथे टाकू शकता. तर साखर टाकल्यानंतर छान असे परतून घेतलं तर भाजी आता बघू शकता रेडी आहे. बिलकुल पाणी वापरलेलं नाही आहे, खूप टेस्टी अशी भाजी होते. तर आता शेवटी यामध्ये आपण टाकून घेणार आहे हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर, स्वच्छ धुवून घेतली, कापून घेतली. आता भाजी एकदम रेडी आहे. तर याच्यासोबत जर भाकरी असल्या गरम गरम या कारल्याच्या भाजीसोबत, तर भाकरी असो किंवा पोळी असो खूप छान लागते. नक्की करून बघा अशा प्रकारची भाजी. फक्त याला वाफेवर छान अशी शिजवायची, 10 ते 15 मिनटं लागतात. 2-2 मिनटाची वाफ द्यायची आणि मस्त अशी भाजी तयार होते. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत आणि अशाच नवीन व्हिडिओसोबत. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर.